नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना भाजपा आरपीआय मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी आज सातपूर परिसरात भव्य रॅली काढली. रॅलीला सातपूर पोलीस ठाण्यापासून प्रारंभ करण्यात आला. स्वारबाबा नगर, राजवाडा, सातपूर गाव, सातपूर कॉलनी, अशोकनगर, शिवाजीनगर, श्रमिक नगर या परिसरात रॅली फिरली. खासदार गोडसे यांचे ज्या ज्या भागात आगमन होई तेथे त्यांचे फटाक्याच्या आतिषबाजीने आणि जोरदार घोषणाबाजीने स्वागत केले जात होते. पायी रॅली बरोबरच टू व्हीलर रॅलीचेही आयोजन करण्यात आले होते. महिलांनी औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले. खासदार गोडसे अनेक ज्येष्ठ नागरिकांसमोर नतमस्तक झाले. सातपूरमधील दुर्गा माता मंदिर, दत्त मंदिर, अन्य देवळात जाऊन त्यांनी दर्शन घेतले. शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन केले. रॅलीत भगव्या टोप्यांचा सागर उसळला होता. एका ज्येष्ठ नागरिकाने टू व्हीलरवर उभे राहून आप्पाच विजयी होणार म्हणून नृत्य करून लक्ष वेधून घेतले.
अरे आप्पा निवडून येणार, आमचे आप्पा निवडून.
आमदार सीमा हिरे, दिनकर पाटील, सीमा निकळ, विलास शिंदे, शशिकांत जाधव, रोहिणी नायडू, अलका गायकवाड, श्रद्धा जोशी, शोभाताई गटकळ, द्वारकाताई गोसावी, हिरा सोनवणे, संध्या देवरे, पुष्पा पवार, मंगला खापरे, शिवाजी शहाणे, उदय बोरसे, शुभम जाधव, राजेंद्र चिखली, गणेश बेलकर, संजय गोडसे आदींसह शिवसेना आणि भाजपा आरपीआयचे पदाधिकारी रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या भव्य रॅलीने आज सातपूर परिसर भगवामय झाला होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक.